नमस्कार. आवळ्याचे लोणचे करण्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि कुठलाही कट वगैरे न मारता चाकूने आपण ही चाळणी आपण एका कुकरमध्ये ठेवून खाली पाणी टाकून आपण याला वाफवून घेतलं. 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. बघा, त्याची बी आपोआप निघून येते आहे आणि त्याचे आपोआप असे तुकडे होत आहेत. छानपैकी शिजलं आहे बघा हे. आवळ्यामध्ये पाणी न घालता आपण फक्त खाली घालायचं आहे कुकरच्या खाली आणि त्याच्यावर हे ठेवायचे, डिश ठेवून चाळणी ठेवायची, म्हणजे हे छान वाफलं जातात आणि त्याच्यात पाणी पण येत नाही. आणि वाफवल्यानंतरही त्यांना 5-6 तास आपण गार करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते असे निथळतात व्यवस्थित. बघा, आता आपण 1 वाटी गूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये मिक्स केला आहे आणि गॅसवर आपण अर्धा वाटी तेल ठेवलेलं आहे तापत. चला, 1 चमचा हिंग घालूया. आपण गुळाची पावडर देखील घालू शकतो आणि गूळ नसेल घालायचा तर साखर देखील आपण 1 वाटी गच्च भरून टाकू शकतो. बघा, एकीकडे तेल गरम होत आहे आणि एकीकडे आपण आता हे आवळ्याचं लोणचं खाली करून घ्यायचं आहे व्यवस्थित एका ताटामध्ये. हळद घातलं आहे चमचाभर, मीठ घातलं आहे 3 ते 4 चमचे. मीठ थोडं व्यवस्थित घालायचं आहे आपल्याला आणि गूळ नेहमी भरपूर घालायचा आहे, कारण की आवळ्याचं जे लोणचं आहे, आवळा जो असतो तो तुरट असतो, म्हणजे थोडासा जास्तच तुरट असतो की नाही, आंबट आणि तुरट, त्याच्यामुळे त्याला असं चटपटा किंवा आंबट गोड चव येण्यासाठी आपल्याला गूळ घातला आहे आपण एक गच्च वाटी भरून. ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचे दाणे अजिबात टाकायचे नाही. बघा, मोहरीचे आपण डाळ टाकलेली नाही आहे, दाणे नाही आहे. आणि दुसरं म्हणजे मेथी जी आपण लोणच्यामध्ये घालतोच ती आपण ह्याच्यात घातलेली नाही आहे. आपल्याला जर आवड असेल तर आपण बडीशोप मात्र ह्याच्यात टाकू शकतो, पण मी टाकलेली नाही आहे. बघा, आता जसं हे तेल गरम होईल आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे खाली आपण व्यवस्थित कालवून जे घेतलं होतं मसाला पूर्ण लोणचं आवळ्याला, तो आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, गुळाचे थोडेसे मोठे खडे होते ह्याचे लोणच्यामध्ये, म्हणून ते हळूहळू विरघळतील. आता आता याला आता आपण याच पातेल्यात ठेवायचं आहे 7 ते 8 तास मुरू द्यायचं आहे व्यवस्थित. मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे. गार झाल्यानंतर त्याला आपण झाकण ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही, फक्त गार झाल्यानंतरच. बघा, आता हे 7 ते 8 तासानंतर इतकं छान असं रसरशीत आवळ्याचं आंबट गोड लोणचं तयार आहे. Please like, share and subscribe my channel.